ही भाजी कुठली आहे ओळखा बरं मंडळी. ही आहे पोकळ्याची भाजी. ही खानदेशामध्ये आणि कोल्हापूर साईडला सुद्धा आढळते. ही भाजी हिरवा पोकळा आणि तांबडा पोकळा अशा दोन प्रकारात मिळते. पोकळ्याची भाजी सहज पचणारी असून त्रिदोषनाशक आहे आणि शरीरामध्ये थंडावा निर्माण करते. शंभर ग्रॅम भाजीमध्ये साधारण अठरा पॉईंट अठरा मिलीग्रॅम आयर्न असतं. यामुळे ही भाजी एनिमियासाठी उपयोगी आहे. फोलिक ॲसिड असल्यामुळे रक्तवाढीसाठी म्हणजेच हिमोग्लोबिन वाढीसाठी अतिशय उपयुक्त अशी ही भाजी आहे. खानदेशमध्ये याची शेंगदाणे लावून पातळ भाजी बनवतात किंवा कोरडीसुद्धा तव्यावर कांदा घालून करता येते. आज आपण या भाजीचं सूप बनवणार आहोत. कढईमध्ये तेल घातलं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरीची मी फोडणी केलेली आहे आणि यामध्ये एक चमचा धुतलेली तुरीची डाळ, मुगाची डाळसुद्धा घालू शकता आणि धुतलेली पोकळ्याची भाजी घातली आहे. या भाजीचे देठ पोकळ आणि कोवळे असतात, यामुळे या भाजीला पोकळा नाव पडले असावे. या भाजीचे देठ सुद्धा खाल्ले जातात. देठ सुद्धा अगदीच कोवळे असतात आणि या देठांमध्ये फायबर भरपूर असल्यामुळे पोट साफ होते आणि शरीर हलके व्हायला मदत होते, म्हणजे वजन सुद्धा या भाजीनी कमी होतं. शिजवताना यामध्ये मी थोडीशी कैरी, अर्धी मिरची आणि दोन तीन पाकळ्या लसूण घातलेला आहे. कुकरमध्ये डाळ आणि पोकळा आपण वाफवून घेतलेला आहे आणि हे मिश्रण थोडंसं गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण ही पेस्ट बनवून घेऊया. डाळ आपली छान शिजलेली आहे. हे सूप याच पद्धतीने केलेलं अतिशय भन्नाट लागतं आणि खूप चविष्टसुद्धा लागतं. पोट भरतं आणि शरीराला थंडावा येतो. पोट साफ होण्यासाठी हे सूप अतिशय उत्तम आहे. यामध्ये आपण घालत आहोत चवीपुरतं मीठ. कैरी जर नसेल तर आपण यामध्ये लिंबूसुद्धा घालू शकतो. बघा आता पोकळ्याची भाजी आणि डाळ यांची पातळसर आपण पेस्ट बनवून घेतली आहे. यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी पातळसर किंवा घट्टसर आपण ठेवू शकतो. दातांचा प्रॉब्लेम असणाऱ्या वृद्धांसाठी उपयुक्त. अगदी चविष्ट सूप लहान मोठे सर्वांना आवडेल. भातासोबत खा, पोळीसोबत खा किंवा नुसतं सुद्धा पिऊ शकता. चला चॅनलला सबस्क्राईब करा पटकन.